नमस्कार मंडळी, तर मी काल गाडी खाली गेली, पुण्यात खाली गेली आणि पुण्यातून ना मला एका मित्राने ट्रान्सपोर्टचा नंबर दिला. तर मी निगडीमध्ये आहे आता. निगडीमध्ये ट्रान्सपोर्ट नगरला येऊन थांबलो काल. काल आलो तर इथे आपले मित्र भेटले, आपले हे काही गाडीवाले होते ते भेटलेत. तर ते बोलले थांब म्हणून, म्हटलं थांबूया इथे, त्यांच्यासोबत थांबलो. आज सकाळी आंघोळ वगैरे करून मस्तपैकी फ्रेश झालो आणि आता संध्याकाळी दिवस गेला. ते दोघे जण माझे होते ना मित्र, ते दोघांनाही बुकिंग भेटली, ते दोघेही गाडी भरायला गेले. आणि तर आत्ता जस्ट मला रवी भाऊंचा फोन आला की सकाळी त्यांनी कॉल केलेला, तर ते त्यांनी एक भाडं सांगितलेलं की इथेच भरून, पुण्यात भरून वाड्याला खाली करायची मुंबई साईडला. तर ते परत काहीतरी थोडं थोडं डिले झालं. म्हटलं आता परत फोन आला त्यांचा, कन्फर्म झालं आहे भाडं, तर तुम्ही जावा तिकडे. त्यांनी लोकेशन वगैरे पाठवलं आहे, 5-6 किलोमीटर अंतरावर आहे. पहिल्या आधी रवी भाऊंचे खूप खूप धन्यवाद, रवी भाऊंना, त्यांनी मला बुकिंग दिली. तर इथून आपला आजचा प्रवास असणार आहे वाड्याचा, पुण्यातून वाडा. बघूया कसा होतोय. आता संध्याकाळ झाली आहे, म्हणजे जवळजवळ आता भरेपर्यंतच किती 6 वाजतील, आता 4 वाजलेत. पेपर वगैरे मिळेपर्यंत सगळं, त्यामुळे आज काय डिलिव्हरी होणार नाही. सकाळी जर भरली असती तर आज संध्याकाळपर्यंत मी डिलिव्हरी दिली असती, तर आता डिलिव्हरी उद्याच द्यायची आहे, त्यामुळे काही घाईच नाही आहे, निवांत आहे. तर चला पटापट त्यांच्या लोकेशनवर पोहोचूया, काय माल आहे तो बघूया आणि आपला प्रवास सुरू करूया. गणपती बाप्पा मोरया. चला फायनली पोहोचलोय आपण त्या लोकेशनवर. इथेच गाडी भरायची आहे, असा काहीसा एरिया आहे. गाडी लोड झाली, बांधून वगैरे घेतली, आता फक्त मागून पॅक करतो. हे बघा काहीसं असं मटेरियल भरलंय मी, आता मागून पॅक करून घेतो फक्त. आपल्याला पेपर पण भेटलेत, पेपर मिळालेत आपल्याला. आणि गाडी मागून रस्सी नाही मारली मी, बाहेर घेतो. इथे चिखल आहे पूर्ण, दोन्ही त्या साईडला पण घाण आहे. बाहेर तिकडे रोड, मेन रोडला गाडी घेतो आणि पॅक करतो. इथे चिखल, दोन्ही साईडने गाडीच्या चिखल आहे, कंटाळा, गाडी पूर्ण घाण झाली. चला आता वाजलेत बरोबर 5:45 वाजलेत आणि आपल्याला पेपर मिळालेत. चला बाहेर जाऊन गाडी मस्तपैकी रशी मारून घेऊया आणि आपला प्रवास सुरू करूया.
संध्याकाळी 5:45 वाजता आपला प्रवास सुरू झालाय. बोला गणपती बाप्पा मोरया. चला, मी आता जिथे गाडी भरली ना तिथून लगेच एक किलोमीटरवर लगेच आपल्याला तो NH 48 मिळणार आहे, नॅशनल हायवे 48. तो समोर दिसतोय ना, तो लगेच लागणार आहे. त्या ब्रिज खालून आपल्याला राईट घेतलं की आपण मुंबईच्या दिशेने जाणार आहोत. प्रॉब्लेम <laughs> हायवे तर दिसतोय, पण एक प्रॉब्लेम झालाय. तिथे आडवा असा बॅरिकेड आहे, काय म्हणतात ते, ब्रिज छोटं आहे, असा रॉड आहे, त्यामुळे त्याच्या खालून जाऊ शकणार नाही. जाणार की नाही डाऊट आहे मला. समोर एक टेम्पो आहे 407, हा बघूया जातो काय. काय करू समजत नाही. तिथे जाऊन अडकलो ना, माझ्या गाडीची थोडी हाईट आहे, जर तिथे जाऊन अडकलो तर पूर्ण ट्रॅफिक जाम होणार आहे. त्यामुळे थोडा वेळ एक साईडला इथेच थांबून बघतो किती मीटर अंतर आहे, तिथे लिहिलेलं दिसेल आपल्याला. ही बघा, ही गाडी जाते, ह्या गाडीपेक्षा हाईट माझी जास्त आहे माझ्या गाडीची. ते बघा, ते 407 सगळे टेम्पो त्यांनी सगळ्यांनी लेफ्ट घेतला, त्यामुळे आपल्यालाही पुढे जाऊन आता लेफ्ट घ्यायला लागेल, कारण इथून नाही जाणार. गाडी बघा किती मस्त आहे, वाव, इलेक्ट्रिक गाडी आहे. आपण आता इथून लेफ्ट घेतो. ते बघा 2.5 मीटर आहे, अडीच मीटर आहे. आणि माझी गाडीची हाईट जवळजवळ <laughs> 1.5, जवळजवळ 3 मीटरपर्यंत माझ्या गाडीची हाईट आहे, त्यामुळे अजिबात जाणार नाही. बघितलं, नवीन शहरात आलं की असं असतं, माहीत नसलं की थोडा गोंधळ उडतो. तरी 1-1.5 किलोमीटर आलो मी. बघूया पुढे कुठेतरी ब्रिज मिळेलच, ब्रिज तर असणारच. एक ब्रिज लागला ते बघा, पण तिथून लगेच राईट टर्न नाही घेऊ शकत. कुठच्या भूमकर चौकात आलोय मी आता, परत इकडे जाऊन यू टर्न मारून यावं लागणार आहे मला, तिथून राईट टर्न नाही आहे. बघूया आता तिकडे, आता हे इथून परत पुढे जाऊन यू टर्न. अरे रे देवा, इथूनही आपल्याला ना राईट टर्न नाही घेऊ शकत. हे बघा इथे बॅरिकेड आहे, आता इथून पुढे जाऊन यू टर्न मारून येऊन आपल्याला इकडे जायचंय. गंमतच आहे सगळी. <laughs> आता इथून किती लांब जावं लागणार आणि त्या साईडला ट्रॅफिक बघा किती आहे. शी, असं वाटतंय मी चुकीच्या रोडने आलो. मागे जाऊन जर मी ना त्या देहू रोडला लागलो असतो तर बरं झालं असतं. इकडे येऊन फसलो मी. अरे बाबा बाबा, ट्रॅफिक बघा किती आहे त्या साईडला.
थोडासा फिरवून फिरवून एकदा हायवेला आणून सोडला मॅपने. हा बघा पुढे हायवे दिसतोय, लेफ्ट मारला का डायरेक्ट हायवेवर. कुठून कुठून गाडी काढावी लागते बघा. त्या कारने काढली, मी पण टाकली. कार जाते म्हणजे आपली सहज जाणार गाडी. अरे बाप, हायवे राहिला तिकडे वरती आणि हा सर्व्हिस रोड. मला राग यायला लागलाय आता, राग खरंच. आता परत त्या भूमकर चौकात जर नेलं ना तर मला परत लेफ्ट मारावं लागणार, राईट नाही काय नाही, काय फालतूगिरी यार, शिट यार. आता मी मुंबईच्या दिशेने जातोय पण <laughs> अजूनही सर्व्हिस रोडलाच आहे. आता कधी हायवेला गाडी टाकायला मिळते ते बघतोय. एकदा का हायवेला टाकली की टेन्शन फ्री. फायनली हे बघा हिंजवडी डांगे चौक, इथे आपली गाडी हायवेला लागते. <laughs> नशीब बाबा, एकदा एवढं टेन्शन आलेलं ना, काय हे गोल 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 फिरून हे लागलो एकदाच हायवेला. आत्ता टेन्शन नाही. चलो मुंबई. <laughs> हा बघा, मी आता हा गेला मुंबईसाठी एक्सप्रेस वेला रोड गेला. आपण ह्या रोडने जाणार नाही आहोत. आपण जो जुना रोड आहे ना पुणा मुंबई, म्हणजे कामशेत, लोणावळा, खंडाळा, खोपोली, त्या रोडने जाणार आहोत. याचं कारणही सांगतो, हा रोड मला आवडतो, प्लस या रोडला टोल पण खूप कमी लागतो. इकडनं गेलो तर 500 रुपये टोल आहे आणि इथून आपल्याला फक्त 150 रुपयात आपण <laughs> मुंबईत पोहोचणार आहोत. त्यामुळे मी कायम ह्याच रोडने जातो. रोड चांगला आहे, डांबरी रस्ता आहे, मस्त आहे. मगाशी आपण एक मिस्टेक केली. मगाशी जर आपण ना मागे फिरून गेलो असतो तो बॅरिगेट बघून, तो जो ब्रिजचा बॅरिगेट होता ना तो बघून जर मी मागे फिरून गेलो असतो तर एक बरं झालं असतं की मी देहू रोडने इकडे बाहेर पडलो असतो. पण मी मिस्टेक केली, लेफ्ट घेऊन म्हटलं पुढे जाऊन यू टर्न मारून येईन असं वाटलं मला, पण <laughs> फिरवलं, बऱ्यापैकी फिरवलं मॅपने. तर आता आपण इथे पुढे देहू रोड, तिकडनं येणारा जो देहू रोड आहे ना तिथेच आपण लेफ्ट घेणार आहोत कामशेत लोणावळ्यासाठी आणि मुंबईसाठी. ते पोहोचणार होतो मी, तिकडनं आलो असतो तर त्या रोडने. सिग्नल ग्रीन झालेला आहे, त्यामुळे बिंदास चला. इथून मुंबई 133, लोणावळा 36 किलोमीटर आहे आणि वडगाव 10 किलोमीटर. आणि मुंबई 133 म्हणजे हे 99 किलोमीटर काय 90 किलोमीटर आहे आपलं पळस्पे फाटा. मी मागे चेक केलेलं आहे, जास्त लांब नाही आहे. मुसळधार मुसळधार पाऊस लागतोय, मुसळधार.
रोडचा ना पहिला टोल आला, हा बघा, उमाटणे टोल प्लाझा. या रोडचा ना दुसरा वरसोली टोल नाका भेटलाय आपल्याला. वरसोली गावात पोचलो. आता थोड्याच वेळात आपण ना लोणावळ्याला पोचू. बरोबर 7:30 वाजता आपण लोणावळ्यात पोचलोय. ट्राफिक अजिबात नाहीये, मस्त झगमगाट एकदम. <laughs> खंडाळ्यात पोचलो मित्रांनो. आणि इथे धुकं आहे थोडंसं, हे बघा थोडंसं धुकं आहे इथे. खंडाळ्यात उंट गंमतच आहे. खंडाळ्याच्या उताराला लागलो मित्रांनो, खंडाळ्याच्या उताराला. ते लोक बरेच गाडी थांबवून ना फोटो वगैरे काढण्यासाठी थांबतात. आता रात्रीचं काय व्ह्यू वगैरे दिसत नाही, पुढे ना मस्त व्ह्यू दिसतो तिथून. दिवसाचं जर आलं असतं तर थांबून तुम्हाला दाखवलं असतं. खरंच भारी भारी स्पॉट आहे. इथून खतरनाक व्ह्यू दिसतो हा. दिवसाचं इथे थांबून पॉवरफुल व्ह्यू दिसतो इथून, पॉवरफुल. आता थांबून काय फायदा नाहीये, फक्त वरून लाईट दिसत आहेत बघा खालच्या. आता पुढे ना आपल्याला थोडीशी एक्सप्रेस वेला गाडी टाकावी लागणार तिकडे आणि खोपोलीत खाली उतरायचं आहे आपल्याला. हा इथे राईट घेऊन आपण आता एक्सप्रेस वेला लागणार. हा आहे एक्सप्रेस वे. एक 2-3 किलोमीटर जाऊन ना बोगदा एक भेटणार, त्या बोगदा क्रॉस करून पुढे आपण खोपोलीसाठी राईट घ्यायचा आहे आपल्याला. हा जुना आपला पुणा मुंबई हायवे आणि त्या रोडने आपण कळंबोलीत बाहेर पडू आणि हा रोड आपल्याला पळस्पे फाट्यापर्यंत घेऊन जाणार आहे. तर मी आता ना खोपोलीत जिओच्या पंपावर पोचलो आहे. बघा जिओचा पंप आहे, इथे डिझेल टाकूया. खोपोलीत मी जे डिझेल टाकायला थांबलोय 90.59 हां 59 रुपये डिझेल आहे. 2000चं टाक.
तर आपल्या सिंधुदुर्गापेक्षा इथे 2 रुपये स्वस्त आहे डिझेल, 90.59 पैसे. चला 2000 रुपयाचं डिझेल टाकले. आपल्याला वाड्याला जायचं आहे. आता खोपोलीत पोहोचलोय. आता मी विचार करतोय वाशीत जाऊन आराम करायचा आणि मग सकाळी सकाळी उठून आपण याला जाऊया, खोपोलीला जाऊया, सॉरी वाड्याला जाऊया. आता ना 8 वाजलेत. आपण वाशीत 10 वाजेपर्यंत आरामात पोहोचू. 8:30 म्हणजे 1-1.5 तासात जरी पोहोचलो ना, 9:30पर्यंत तरी तिथे मस्तपैकी काहीतरी, आता हेवी काहीतरी खाणार नाही आहे, लाईट काहीतरी खाऊन आराम करूया आणि सकाळी सकाळी पहाटे उठून आपण वाड्याला निघूया. हा बघा, हा कर्जतमध्ये रस्ता जातो, इथून पण वाड्याला जायला रस्ता आहे, मुरबाड शहापूर मार्गे, कर्जत मुरबाड शहापूर मार्गे. पण मागे एकदा अनुभव घेतलाय, परत नाही जाणार त्या रस्त्याला. खरंच एवढे स्पीड ब्रेकर आहेत ना, सांगू तुम्हाला. शी शी शी. बरोबर ना 8:45 वाजता आपण पळस्प्या वाट्याला पोहोचलोय. आपल्याला ना बरोबर किती 2 तासात आपण इथे पोहोचलोय. मगाशी 6:30 6:45 वाजता आपण ह्या देहू रोडने ह्या रोडला टाकलेली गाडी आणि आता 8:45ला पोहोचलोय, म्हणजे 2 तास लागले. इथून अर्ध्या तासात वाशीला. मुंबईत एंट्री केली आणि जरासुद्धा पाऊस नाही आहे आणि वातावरण पण चेंज. म्हणजे लोणावळा खंडाळा पुण्या साईडला एवढं थंड वातावरण होतं, इकडे लगेच गरम व्हायला लागलं. फायनली मी 9:30 वाजता ना वाशीत पोचलोय. आता गाडी लावायला बघूया जागा कुठे मिळते काय. पहिले आधी गाडी लावूया. फायनली 9:30 वाजता पोचलोय आणि पार्किंग पण मस्तपैकी भेटली मला. चला आता ना मी काहीतरी थोडंसं खाऊन येणार, इथेच झोपणार. आता आपण डायरेक्ट उद्या सकाळी भेटूया. आपल्याला इथून गाडी परत ओपन केली पाठीमागून सगळी रश्शी वगैरे खोलून. बघा आता मच्छरदाणी लावली आहे. आपला बेडरूम रेडी झाला आहे. इकडे फॅन आहे हा हा आणि इकडे फॅन लावायची गरज म्हणजे मुंबईत भरपूर गरम होते. आता टी शर्ट वगैरे काढून झोपणार आहे कारण खूप गरम होते. पुण्यात मस्त थंड होतं. काल मी पुण्यात झोपलेलो पाठीमागे, पण जरासुद्धा गरम होत नव्हतं, थंडगार पाऊस पडत होता. इथे पाऊस नाही, पाऊस नाही तो नाही आणि उलट गरम पण होते.
तर उद्या सकाळी सकाळी लवकर उठणार मी 4 वाजता, 4चा अलाराम लावून 4:30-5 वाजता आपण इथून वाड्याला जाण्यासाठी निघूया. तर झोपतो. आपला माल पाठीमागे आहे इथे आणि इथे बेडरूम तयार केला आहे मी. मस्त पाय पसरून, म्हणजे 5-6 फूट जागा माझ्या पाठीमागे आहे, त्यामुळे झोपायला काही टेन्शन नाही आहे. बाय, गुड नाईट, उद्या सकाळी भेटू. शुभ सकाळ मित्रांनो. सकाळ झाली, 4 वाजून गेले. मच्छरदाणी काढतो. इथून ना आपलं लोकेशन येते फक्त 65 किलोमीटर आहे, पण त्या 65 किलोमीटरला 3 तास दाखवत आहेत. खूप ट्रॅफिक दाखवतोय. मी म्हटलं रात्री बघितली, चेक केलेलं मी, रात्री तेवढाच वेळ दाखवत होता आणि आता पण तेवढाच वेळ दाखवतोय. म्हटलं काल रात्री म्हणजे रात्रीचं ट्रॅफिक असेल, आज सकाळी 4 वाजता पण तेवढाच वेळ दाखवतोय. म्हणजे काय कंडिशन आहे काय सांगता येत नाही मला, टेन्शन आलंय रस्त्याचं. तर जाऊन आता तिथे गेल्यावरच समजेल. आता बघूया, चला पटापट हे आवरतो अंथरूण वगैरे आणि आपण निघूया तिकडे जायला. चला फ्रेश वगैरे झालोय, 4:30 वाजलेत, आता निघूयात. एवढंच टेन्शन आलंय की 65 किलोमीटरला 3 तास का, म्हणजे ट्रॅफिक दाखवतोय मध्ये मध्ये भरपूर. 3 तास म्हणजे मॅपवर 3 तास म्हणजे नक्की किती तास लागणार याचं टेन्शन आलंय मला. जास्त वेळ नाही काढत, चला निघूया तिथे, बघूया काय काय कंडिशन तिथली आहे. मी दुसरे रूट वगैरे चेक केले, म्हटलं असं वसई मार्गे जाऊन बघूया किती वेळ लागतो काय, पण तिथून किलोमीटर अंतर वगैरे खूप वाढतंय ते. बघूया, निघूया इथनं बाहेर, बाहेर तरी पडूया, मग पुढचा विचार करूया. गणपती बाप्पा मोरया. सकाळी सकाळी 4:30 वाजता परत आता आपला वाशीतून प्रवास सुरू झालाय. मी आता बरोबर वाशी सेक्टर 19ला थांबलेलो. इथून आता आपल्याला ठाणा भिवंडी मार्गे वाडा असा रस्ता दाखवतोय.
सकाळचे ना 4:45 वाजलेत आणि रस्त्यात गाड्या बघा किती आहेत, बापरे. मला वाटतं मुंबई ना फक्त एक 2-3 तासासाठी शांत असते. रात्री 12 12:30 नंतर 1 ते 3 वाजेपर्यंत वगैरे शांत असते वाटतं. बाकी ही दिवसभर हे बघा आता सकाळी 4:30 4:45 वाजता ही परिस्थिती आहे. म्हणजे किती गाड्या आहेत बघा रस्त्यात. अर्धा तास झाला मी त्याच रोडने चालतोय. इथे हा एक ब्रिज लागलाय पण आपल्याला काही एंट्री नाही आहे. आपल्याला मी एका ना अशा ठिकाणी येऊन थांबलोय. मॅप ना 2 रस्ते दाखवतोय. हे जे ब्रिजवर गाड्या जात आहेत ना त्या रोडने सरळ 35 किलोमीटर आहे, 35 की 34, हो 35 किलोमीटर. आणि या ब्रिजच्या जर खालून गेलो आणि राईट मारून गेलो तर पडघ्या मार्गे गेलो तर 66 किलोमीटर आहे. म्हणजे जवळजवळ डबल किलोमीटर आहे. पण सरळ जर गेलो ना ब्रिजवरून तर 2 तास आणि 2-2.5 तास दाखवतोय. पूर्ण ट्राफिक दाखवतोय, काय काय समजत नाही की रस्ता खराब आहे काय माहीत नाही. आणि खालून जर इथून गेलो ना तर 1 तास 54 मिनिटं दाखवतोय. मी खरंच कन्फ्यूज झालोय. आता जवळजवळ 5:45 वाजलेत आणि 5:45 वाजता मी इथे येऊन अजून आपल्याला जर इथून गेलो तर 66 किलोमीटर, म्हणजे वाशीतून जेवढं अंतर होतं तेवढंच परत जायचंय. आणि जर सरळ गेलो तर 35 किलोमीटर आहे बाकी राहिले, पण ते 2-2.5 तास अजून दाखवतोय. I think रस्ता खराब असणार आहे कारण अजूनही आणि पूर्ण रेड दाखवतोय, रेड. मला भीती वाटते या रोडने जायला, पण काय करू, विचारतो इथे कोणाला तरी. आणि मागे आता परत मला खोलावे लागणार कारण मागे ना ती मशीन हालते, ती परत व्यवस्थित बांधतो आणि बघूया काहीतरी एक डिसिजन घेऊन आपण पुढे प्रवास करूया. आधी ती मशीन बांधून घेतो वगैरे, मस्त पॅक करून व्यवस्थित बांधून घेतली. हालत होती भरपूर त्यामुळे व्यवस्थित बांधली आहे. आणि आता एका टेम्पोवाल्याला विचारलं मी, म्हटलं वाड्याला जायचं आहे मला, कुठून जाऊ? तर तो बोलला इथूनच जा, सरळच जा, रस्ता खराब आहे पण तुला इथूनच जावं लागेल बोलला. तर चला काय आता आलिया भोगासी असावे सादर, बघूया तिथे जाऊन काय. हळूहळू जाऊया, काय घाई नको करूया, असू दे कसाही रस्ता, आपण हळूहळू जाऊया. चला, बोला गणपती बाप्पा मोरया. <laughs> हळूहळू आता आपण याच रोडनेच जाऊया. या रोडला ना ट्राफिक नाहीये, पण रोडच खराब आहे, त्यामुळे एवढा मॅपवर एवढा वेळ दाखवतोय. खूप खराब आहे, खूप. अरे बापरे, महाराष्ट्र सरकारने या रस्त्यावर लवकरात लवकर लक्ष द्यावं. किती खराब आहे बघा रस्ता, खूपच खूपच खराब आहे. अरे बाबा बाबा, गाडी सेकंड आणि थर्डच्या पुढे ना जाऊच शकत नाही. टॉप गिअर हा विषयच नाही इकडे, फक्त थर्ड सेकंड. काय रस्त्याची अवस्था आहे बघा. फायनली 8 वाजता आम्ही त्या लोकेशनवर पोहोचलोय. गाडीची काच पण खराब झाली आहे. मी काय वायपर मारून मारून वायपरमधलं याच्यातलं पाणी पण संपलंय. त्यामुळे बघा असं काहीसा एरिया आहे हा साईड एक. 8 वाजता मी इथे पोहोचलोय. इथे काही दुकान नाही, काही नाही. <laughs> लवकर एकदा बाबा खाली करून घ्या, कंटाळलो एकतर. इथून लवकर खाली केलं की मी अजून नाश्ता वगैरे काहीच केला नाही. लवकर जर खाली गेली ना तर कुठेतरी जाऊन नाश्ता तरी करीन. बघूया काय म्हणतायत. बघा अशी काय ही साईड आहे इथे, इथे आपली गाडी खाली होणार आहे. तर पोचलो एकदाचा. काय रस्त्याबद्दल मी अजून काय बोलतच नाही, त्यामुळे काय तुम्ही बघितलाच, काय बोलणार त्याच्याबद्दल, सोडून द्या विषय. कारण आपण बोलून बोलून आपलं तोंड थकेल, पण हे लोक काय रस्ता करणार नाही. तर बघूया आता कधी खाली करतायत. ते कोण माणसं वगैरे काहीच दिसत नाहीये, सगळं शुकशुकाट. तिथे गेटवर सिक्युरिटी पण नव्हता. गाडीची अवस्था बघा काय झाली आहे, हे बघा. या माती बघा किती साचली आहे.
10 वाजले मित्रांनो आणि आता खाली करतो बोलले मी. आता ती मशीन व्यवस्थित बांधलेली ना, ती रश्शी वगैरे सोडली. आता बघूया कधी खाली करतायत. फायनली गाडी खाली झाली. रिसिविंग वगैरे घेतली. हे बघा, ही मशीन उतरवली इथे, दोन्ही मशीन उतरवल्या आणि गाडी हे उतरवण्यासाठी क्रेन बोलवलेली त्यांनी, पण त्यांनी हातानेच उतरवली बघा. तर फायनली ना 10:30 वाजता, आता 10:30 वाजलेत, गाडी खाली झाली आहे आणि झाला व्यवस्थित झाला प्रवास काय. <laughs> तर कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता मी जाताना त्या रोडने जाणार नाही आहे, दुसऱ्या कुठच्या तरी रोडने जाणार आहे. मागच्या वेळी ज्या यायला आलेलो ना शहापूरला, म्हणजे कुठे तो गेलेलो विक्रमगडला, त्या रूटने असा भिवंडीत बाहेर पडणार, इथून नाही जाणार आहे. आता आलो त्या रस्त्याने. खरंच खतरनाक, पाय अजूनही दुखतोय. तर मस्त झाला प्रवास. अजून मी नाश्ता वगैरे काहीच केला नाही, चहा वगैरे काही पिला नाही आहे. तर आता बाहेर जाऊन बघूया कुठे हॉटेल वगैरे चांगलं मिळते काय. तर आजचा प्रवास इथेच संपवतो. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास लाईक करा आणि Kokani gandhar या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.